आज करूया उपवासाचे कटलेट. हे कटलेट खायला खूप छान लागतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतून छान मऊ. खूप कमी साहित्यामध्ये आणि झटकीपट तयार होणार आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे कटलेट बनवण्यासाठी मी घेतले आहेत 2 उकडलेले बटाटे. बटाटे चांगले किसून घेतलेले आहेत आणि यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे घालणार आहे साबुदाण्याचं पीठ. साबुदाणा हलकासा भाजून घेतला आणि मिक्सरमध्येच याची पूड करून घेतलेली आहे आणि चाळणीने चाळून घेतलं आहे, म्हणजे असं छान बारीक पीठ मिळतं. यामध्ये घालायचं आहे 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. कूट थोडंसं जाडसर घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घालू शकता किंवा चिली फ्लेक्स किंवा लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे ह्या वड्यांना किंवा कटलेटला खूप छान चव येते. आता हे सगळं आपल्याला पाणी न घालता एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करून झाल्यानंतर हे बघा, जर गरज वाटली तर यामध्ये साबुदाणा पीठ अजून तुम्ही थोडंसं ॲड करू शकता. आणि अशा पद्धतीने हे पीठ असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. यानंतर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. गरज वाटलीच तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या आणि तुमच्या आवडीनुसार या कटलेट्सना आकार देऊन घ्यायचा आहे. मी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि गोल आकार दिलेला आहे. हलकंसं दाब देऊन त्याला चपटा आकार द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हवे तेवढे मोठे किंवा छोटे तुम्ही कटलेट इथे करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता की सगळे कटलेट मी करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला तव्यावरती तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे कटलेट्स शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तवा चांगला तापवून घेतलेला आणि त्यानंतर कटलेट घातल्यानंतर आपल्याला गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे कटलेट दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे आपले कटलेट तयार झालेले आहेत. दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी यासोबत तुम्ही खाऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.